कथेचा हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. तर मुळात करणचा प्लॅन असा होता की दुपारी तो मायरा सिंगची ओळख आकाशशी करून देईल, जेणेकरून चोप्रा कुटुंब त्यांच्या योजना सोडून देईल. पण तिने ज्या अवस्थेत ऑफिसमध्ये पाऊल ठेवलं ते पाहून त्याला धक्का बसला होता. जर सुरुवातीपासूनच ती अस्वस्थ असती तर ती इथे आलीच नसती. शिवाय तिच्या पूर्वीच्या प्रतिक्रियेनुसार तिला करणने स्वतःला अशा अवस्थेत पाहणं आवडणारं नव्हतं हे स्पष्ट होतं. म्हणून करणने निष्कर्ष काढला की ती ऑफिसमध्ये वर येईपर्यंत, म्हणजे इथे पोहोचल्यानंतर काहीतरी घडलं असलं पाहिजे. करणने निगराणी कॅमेऱ्याचे फुटेज मागे फिरवले जोपर्यंत त्याला मायरा सिंग दिसली नाही. थोड्याच वेळात त्याने तिला नीलसोबत बोलताना पाहिलं. हे पाहून तो चकित झाला. ते दोघं एकमेकांना ओळखतात? नीलराज, अविका राज हे नाव करणच्या डोक्यात विजेसारखं चमकलं. काही क्षणांतच त्याच्या मनात एक विचार तयार झाला. त्याने पटकन आपला फोन उचलला आणि काही नंबर डायल केले. कॉल लागल्यावर तो म्हणाला, समीर, नीलच्या मुलीचं नाव शोधून काढ. अरे दादा, असं काय झालं अचानक? तू नीलमध्ये एवढा रस का घेतोयस? दुपारी मी त्याला आपल्या रेस्टॉरंटमध्ये पाहिलं होतं, समीर म्हणाला. करणने उत्सुकतेने विचारलं, कोणाला भेटायला आला होता तो आपल्या रेस्टॉरंटमध्ये? माझाही प्रश्न तोच होता. तो एका मध्यमवयीन माणसाला भेटत होता. थांब, मी फोटो पाठवतो तुला, असं म्हणत समीरने त्याने काढलेला फोटो करणला पाठवला. तो फोटो पाहताच करणचं मन खालच्या थरात गेलं. त्या मध्यमवयीन माणसाला तो ओळखत होता. तो मायरा सिंगच्या स्टुडिओमध्ये काम करणारा एक कर्मचारी होता. मायराने याआधीच सांगितलं होतं की तिच्या स्टुडिओमधले अनेक गुणी कर्मचारी निघून गेले होते. जे उरले होते ते बहुतेक तिच्या आईशी चांगले आणि जुने नाते असलेले लोक होते. ते उत्कृष्ट कर्मचारी कुठे गेले? उत्तर स्पष्ट होतं. थोड्या वेळाने करणने शांत आवाजात म्हटलं, समीर, नील ग्रुपच्या टेक्स्टाईल आणि कपड्याच्या व्यवसायांची माहिती काढ. मला सगळी माहिती हवी आहे. ठीक आहे, पण तू काय करणार आहेस हे तरी सांगशील का? समीरने विचारलं. अजून काही ठरलेलं नाही, पण तयारीत राहा. आज रात्री तुला एका ठिकाणी घेऊन जातोय. तुझ्यासाठी एक नवीन चॅलेंज आहे, करण म्हणाला. आणि त्या बदल्यात काही बक्षीस तरी मिळेल का? समीरने मिश्किलपणे विचारलं. करणने संयमाने विचारलं, काय हवंय तुला? वहिनीकडून त्या द्राक्षासारख्या दिसणाऱ्या मुलीची ओळख करून दे. तीच जी खूप खवखवीत आहे, समीरने थेट सांगितलं. द्राक्षासारखी दिसणारी मुलगी? करण गोंधळला. त्याच्या डोक्यात खरंच द्राक्षांचा गड फिरू लागला. समीरने स्पष्ट केलं, अरे तीच ना, खूपच खवखवीत आहे. क्षणभराने करणच्या लक्षात आलं आणि त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटली. ती मुलगी खरंच थोडी खवखवीत आहे, समीरने तिची बाजू घेत म्हणाला. हो, पण ती खूप क्यूटही आहे, करणने शांतपणे उत्तर दिलं. तुला ती आवडते तर स्वतः प्रयत्न कर, पण सुरुवात तरी कशी करायची? एक संधी तर दे ना. आज रात्री तू वहिनीला आणणार आहेस ना, मग तिला सांग की ती लिटल ग्रेपलाही घेऊन यावी, समीर उत्साहाने म्हणाला.
बघूया, असं म्हणून करणने थेट फोन कट केला. तेवढ्यात लाउंजचा दरवाजा क्लिक करत उघडला. हे ऐकून करण लगेच उठून उभा राहिला. त्याने काळजीने विचारलं, तू शुद्धीवर आलीस? कसं वाटतंय? कुठे त्रास तर नाही ना? त्याने मायरा सिंगच्या खांद्यावर हात ठेवले आणि तिच्या जवळ जाऊन पाहू लागला. तिच्या किंचित फिकट चेहऱ्यावर थकव्याची लक्षणं दिसत होती. मायरा सिंगने हळूच मान हलवली. मी ठीक आहे. करणने तिला सोफ्यावर बसवून तिच्यासमोर बसत विचारलं, तुला डॉक्टरकडे जावंसं वाटत नाही का? मायराने त्याच्याकडे पाहून हसून उत्तर दिलं, करण, तू विसरलास का? मी पण डॉक्टर आहे. करणने हात हलवत म्हटलं, डॉक्टर स्वतःचे उपचार करू शकत नाहीत. चल एखाद्या डॉक्टरला बोलावूया. मायरा सिंगने नकारार्थी मान हलवली आणि लगेच विषय बदलत म्हणाली, माझं खूप भुकेने पोट कुरकुरतंय, मला खायला हवं. करणने सुटकेचा निश्वास टाकला. निदान तिची भूक लागली आहे म्हणजे ती आता बरी वाटते. ठीक आहे, चला जेवूया, असं म्हणत तो तिच्यासोबत निघाला. शेवटी मायरा सिंगने तिच्या स्टुडिओजवळ असलेल्या एका छोट्याशा आरामदायक दुकानात जायचं ठरवलं. त्या दुकानाची मालकीण चाळीशीतील थोडी स्थूल पण खूपच प्रेमळ स्त्री होती. मायराला पाहून ती खूप आनंदली. अगं मायरा, खूप दिवसांनी आलीस. पण जेव्हा तिची नजर करणकडे गेली तेव्हा तिचे डोळे चमकले. वा, इतका देखणा बॉयफ्रेंड मिळवला आहेस, छान आहे. आज तुझ्यासाठी खास ऑफर, एक खरेदी एक फ्री. तुला नीट खायला घालते, बघ ना किती बारीक झाली आहेस. मग तिने करणकडे पाहून पुढे म्हटलं, अरे मुला, ही मायरा फारच चांगली आहे, तिला खूप जप. तिच्याशी लग्न केलंस तर आयुष्यभर भाग्य तुमच्या पाठीशी राहील. मायरा नक्कीच उत्तम बायको होईल. हे ऐकून मायरा थोडी लाजली, पण करणने हसत मान डोलावली. हो नक्कीच. मायराने त्याचा हात हलकेच चिमटत म्हणाली, गप्प बस, काही बोलू नकोस. नंतर त्या दोघांनी कोपऱ्यात एक टेबल पकडला आणि अन्न येईपर्यंत बसले. करण इकडे तिकडे बघत विचारू लागला, तू इथे नेहमी येतेस का? मायराने मान डोलावली. हो, स्टुडिओ जवळच आहे. कधी उशीर झाला की इथेच रात्रीचं जेवण करत असे. आणि दुकान मालकीण बाई खूपच छान आहेत. पूर्वी मी आली की तेवढ्यात मला मोठा वाटा द्यायच्या. करणने तिचा हात हातात घेतला. खूप कठीण वेळ गेली असेल तुझ्यावर. आता पुढे मी तुझी साथ देईन. तू फक्त तुझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. मायरा हसली. मग त्या बदल्यात तुला नीट धन्यवाद द्यावा लागेल. करण म्हणाला, आज रात्री मी समीरला बोलावलं आहे. तू कर्मचाऱ्यांना काही दिवसांची सुट्टी दे. आपल्याला स्टुडिओपासून ते खात्यापर्यंत सगळी साफसफाई करावी लागेल. करण इतका जलद पावलं उचलतोय हे पाहून मायरा थोडी आश्चर्यचकित झाली, पण भानावर येत ती म्हणाली, ठीक आहे, मी लगेच तयारी करते. करणने त्यावर काहीच आक्षेप घेतला नाही. काही गोष्टी ताबडतोब करणे गरजेचेच होते. ज्यावेळेस मायरा कर्मचाऱ्यांशी बोलून सगळ्या गोष्टींच्या सूचना देत होती, त्याच वेळेस त्यांचं जेवण समोर आलं.
कोंजींचे गरमागरम वाट्या खूपच स्वादिष्ट दिसत होत्या. तेव्हा करणच्या लक्षात आलं की मायराला आधी उलटी झाली होती, म्हणून त्याने विचारलं, आता अजूनही त्रास होतोय का? मळमळ तर नाहीये ना? मायराने नकारार्थी मान हलवली. मग ती हलक्या आवाजात म्हणाली, मी तुला घाबरवलं का? करणने प्रामाणिकपणे मान डोलावली. हो, मला खूप भीती वाटली होती की तुझ्या बाबतीत काहीतरी वाईट घडेल. मायराने छोटे छोटे घास घेत जेवायला सुरुवात केली आणि त्यानंतर अर्धी वाटी सूप संपवल्यावर तिने हळूच चमचा खाली ठेवला. हे पाहून करणने विचारलं, झालं का? तू खूप थोडं खाल्लंस, थोडं अजून खा ना. मायरा म्हणाली, माझं पोट भरलंय, आपण आता स्टुडिओला जाऊया का? करणनेही आपला चमचा ठेवत मान डोलावली. त्यानंतर त्याने त्या दुकानाच्या मालकीणबाईकडून पार्सलची ऑर्डर दिली. ऑर्डर देत असतानाच तो म्हणाला, समीरला ऑफिसनंतर एक व्हिडिओ कॉन्फरन्स आहे, त्यामुळे तो थोडा उशिरा येईल. त्याच्यासाठी आधीच काहीतरी ऑर्डर करत आहे, नाहीतर पुन्हा तक्रार करेल. यानंतर दोघं हातात हात घालून स्टुडिओकडे निघाले. जेव्हा ते स्टुडिओसमोर पोहोचले तेव्हा मायराने दाराजवळचं पाटे पाहून थोडी भावूक झाली. हे पाहून करणने तिच्या खांद्यावर हलकं थोपटलं आणि म्हणाला, काळजी करू नकोस, समीर आणि मी मनापासून मेहनत घेऊ. जेव्हा ते स्टुडिओमध्ये आले तेव्हा कर्मचाऱ्यांनी आधीच तिथून निघून गेलेले होते. मायराने करणकडे पाहून हसत म्हटलं, खरं तर मला फक्त माझ्या आईचं हे काम पुढे चालू ठेवायचं आहे, पण आईप्रमाणेच मला व्यवसायाचं नीट काहीच कळत नाही, म्हणूनच व्यवसायाची अशी अवस्था झाली आहे. जर बाबा इथे असते तर त्यांनी हे व्यवस्थित सांभाळलं असतं आणि आई देशात आणि परदेशात प्रसिद्ध झाली असती. करणचं हृदय थोडं थांबलं, कारण मायरा पहिल्यांदाच तिच्या वडिलांचा उल्लेख करत होती. दोघं दुसऱ्या मजल्यावरील छोट्याशा बाल्कनीत गेले आणि रॅटनच्या खुर्चीवर बसले. मायराने रस्त्यावरील दिव्यांकडे पाहत शांत आवाजात बोलायला सुरुवात केली. करण, आज दुपारी मी माझ्या वडिलांना भेटले. करण थोडा पुढे सरसावला आणि लक्ष देऊन तिचं ऐकू लागला. माझे वडील म्हणजे राज ग्रुपचे चेअरमन नील राज, मायराने शांतपणे सांगितलं. करणने जरी आधी समीरला माहिती काढायला सांगताना संशय घेतला होता, तरी तिच्या तोंडून ऐकून त्याला धक्का बसला. राजकुटुंबाच्या घटस्फोटाबद्दल सगळ्यांना माहिती होती. माजी श्रीमती राजने सगळं काही सोडून आपल्या मुलीला म्हणजेच मायरा सिंगला घेऊन त्या घरातून निघून गेल्या होत्या. मायरा म्हणजेच अविका राज, नील राज यांची कन्या आणि तीच इवा पुरस्कार विजेती अभिनेत्री. मायरा सिंगची ओळख इतकी साधी नव्हती. मायरा सिंगने करणकडे पाहत सांगितलं, तू एकदा विचारलं होतंस की मी माझी ओळख तुझ्यापासून लपवते का, आणि मी नाही असं उत्तर दिलं होतं, कारण मी कधीच स्वतःला त्या राजकुटुंबाचा भाग मानला नाही. पण आज दुपारी श्री नीलना भेटल्यावर मला वाटलं की तुला हे सांगणं गरजेचं आहे, कारण कदाचित तुझा व्यवसायात त्यांच्याशी संपर्क येईल आणि ते सिंघानिया विला जवळच राहतात. आपण एकदा सिंघानिया ग्रुपमध्येही त्यांना भेटलो होतो आणि पुन्हा त्यांच्याशी एखाद्या प्रसंगी सामना होऊ शकतो. म्हणूनच मी हे सगळं स्पष्टपणे सांगितलं, जेणेकरून कुठलाही गैरसमज होऊ नये. ती अतिशय शांतपणे आणि स्पष्ट बोलत होती.
तू सकाळी इतकी विचलित का झाली होतीस? ह्याचमुळे का? करणने काळजीने विचारलं. मायरा सिंगने थोडीशी मान हलवली. तिला स्वतःवरच राग आला होता की ती एवढ्या मोठ्या भावनात्मक प्रतिक्रियेला बळी पडली. मला स्वतःवर नियंत्रण ठेवता आलं नाही. गेल्या दहा वर्षात मी त्यांना फक्त तीनदा योगायोगाने भेटले आहे आणि प्रत्येक वेळी माझी अवस्था अशीच झाली. कदाचित मनातली ती दडपलेली रागाची भावना कारण असावी. करणने तिचा हात हातात घेतला आणि त्याला जाणवलं की तिचा हात गार झाला होता. त्याच्या मनाला खूप वेदना झाल्या. मायरा, त्याच्याबद्दल विचार करणं थांबूया, चालेल? मायराने त्याच्याकडे पाहत उत्तर दिलं. मलाही त्याच्याबद्दल विचार करायचा नाही आहे. शक्य असेल तर मी त्याला पुन्हा कधीच पाहू नये असं वाटतं. मला त्यांना विसरायचं आहे आणि असं समजायचं आहे की ते आहेच नाही. जेव्हा तू मला आजीकडे घेऊन गेला होतास तेव्हा मला वाटलं होतं की काही गोष्टींपासून सुटका नाही. मला वाटलं नव्हतं की मी पुन्हा कधी सिंघानिया हाऊसजवळ परत येईन, पण दहा वर्षांनी मी पूर्ण वेगळ्या ओळखीने परतले. थोडा वेळ थांबून ती पुढे म्हणाली, मला कल्पनाही नव्हती की आज त्यांची भेट होईल. हे जग खरंच खूप लहान आहे. कितीही टाळलं तरी त्यांना टाळणं शक्यच नाही. मायरा सिंगच्या डोळ्यात तीव्र भावना दिसत होत्या. तिने हात मुठीत घट्ट आवळत बोलायला सुरुवात केली. तिचं बोलणं वेगाने चालू होतं. तुला माहीत आहे का मला त्यांच्याविषयी किती तिरस्कार वाटतो? मी इतकी भावनिक प्रतिक्रिया देऊ लागले त्याच्यामुळे. करणने तिचा घट्ट आवळलेला हात हळुवारपणे हातात घेतला. तिला शांत करण्याचा प्रयत्न करत त्याला कळत होतं की ती खूप अस्वस्थ होती. त्याने तिच्या पाठीवर हलकं थोपटत म्हणाला, मला कळतंय, पण आता त्याच्याबद्दल विचार करू नकोस. ठीक आहे, आपण सिंघानिया हाऊसचा तो परिसर सोडून दुसरीकडे जाऊया. मायराने त्याचा हात घट्ट धरला आणि नकारार्थी मान हलवली. नाही, मी आयुष्यभर त्याच्यापासून लपून राहू शकत नाही आणि स्वतःलाच अशी शिक्षा देत राहणंही शक्य नाही. करण हळूच उठून उभा राहिला आणि तिला हलकेच कवेत घेतलं. मायरा, तू आता अविका राहिलेली नाहीस. तू आता मायरा सिंग आहेस, एक मेडिकल स्टुडंट, आणि तू आता मिसेस सिंघानियाही आहेस. आपलं स्वतःचं घर आहे आपल्याकडे. मी तुझ्यावर प्रेम करतो आणि आजीलाही तुझ्यावर खूप प्रेम आहे. बाकी सगळे गौण आहेत. आता स्वतःला यातून त्रास देणं थांबव. ठीक आहे? तू अशा अवस्थेत असतेस तेव्हा माझं मन तुटतं. मायराने हात उचलून करणच्या कमरेभोवती त्याला घट्ट मिठी मारली. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. करणने हळुवारपणे तिच्या केसांवरून हात फिरवत तिला रडू दिलं. त्याला कल्पनाही करता येत नव्हती की तिने हे सगळं एकटीने कसं झेललं असेल. तिचं शांत आणि स्वतंत्र असणं हे सगळं तिच्या संघर्षांनी कमावलेलं होतं. जरी तिने मनाभोवती एक भिंत उभारली होती तरी ती इतकी मजबूत नव्हती जितकी लोक समजत होते. जेव्हा ती तिच्या आयुष्यातल्या मूळ वेदनांशी समोरासमोर आली तेव्हा ती पूर्णपणे कोसळली. थोडी स्थिर झाल्यावर मायराने तिच्या आईवडिलांची गोष्ट करणला सांगितली. माझ्या वडिलांनी माझ्या आईला मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले. माझे आजोबा आजी सुरुवातीला तयार नव्हते की त्यांची मुलगी इतक्या दूर जाईल. पण जेव्हा माझ्या आईबाबांचं लग्न झालं तेव्हा माझ्या आईच्या घरच्यांनी तिला दहा मैल लांब हुंडा देऊन पाठवलं.
त्यावेळी ही गोष्ट खूप गाजली होती, पण ती सगळी श्रीमंती राजकुटुंबासाठी फार काही नव्हती. माझ्या आईने जेव्हा या शहरात येऊन राजकुटुंबात प्रवेश केला तेव्हा तिने माझ्या वडिलांच्या व्यवसायात त्यांना खूप साथ दिली. त्यावेळी वडिलांनी अजून राजग्रुप पूर्णपणे ताब्यात घेतला नव्हता, पण आईच्या मदतीने त्यांचा व्यवसाय सुरळीत चालला. नंतर दोघांनी मिळून कपड्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू केला. त्याचवेळी राजग्रुपने टेक्स्टाईल क्षेत्रात पाय टाकला. त्यामुळेच माझे वडील त्यांच्या चुलत्यांमध्ये उठून दिसू लागले. माझ्या आईचं कौतुक तिच्या आईवडिलांनीही भरभरून केलं आणि थोड्याच वेळात वडिलांना राजग्रुपचा वारसदार जाहीर केलं गेलं. त्यामुळेच मी जन्मताच क्लाउडी पीकजवळच्या त्या व्हिलामध्ये राहायला लागले. जसा व्यवसाय वाढत गेला वडीलही अधिक व्यस्त होत गेले. मग माझी काळजी घेण्यासाठी आईने व्यवसायाकडे लक्ष देणं बंद केलं आणि सगळं वडिलांवर सोपवलं. ती पूर्णपणे माझ्या संगोपनात गुंतली. तिला मला सर्व गुण संपन्न बनवायचं होतं, म्हणून तिने कधीच कसूर केली नाही. लहानपणापासूनच मला बुद्धिबळ, वीणा, चित्रकला, नृत्य आणि अगदी भरतकामही शिकावं लागलं. खरं तर वैशाली आंटीने मला माझ्या पारंपरिक नृत्याच्या पुरस्कारप्राप्त परफॉर्मन्समध्ये पाहून शोधलं होतं. मी त्या काळी राजकुटुंबाचा अभिमान होते. मला खरंच वाटायचं की मी जगातली सर्वात आनंदी मुलगी आहे. माझी आई आणि वैशाली काकू यांचं एकदम छान जमत होतं. वैशाली कुलकर्णीमध्ये मला भूमिका देण्याचा निर्णय घेताना आई थोडीशी साशंक होती, पण तिला वाटलं की आयुष्य खूप लहान आहे, त्यामुळे स्वतःला सिद्ध करण्याची प्रत्येक संधी घेतली पाहिजे. म्हणून मी काही काळासाठी कॉलेजमधून ब्रेक घेतला आणि वैशाली आंटी आणि डायरेक्टर झा यांच्यासोबत शूटिंग केली. शूटिंग पूर्ण होताच बातमी आली की माझे आजोबा गंभीर आजारी आहेत. मग मी आणि आई तिच्या माहेरी धावलो आणि त्यांच्या शेवटच्या क्षणात त्यांच्यासोबत राहिलो. दुर्दैवाने आजोबांच्या निधनाच्या अर्ध्या महिन्यातच आजीचंही निधन झालं. दोघं एकमेकांचे आयुष्यभर साथ देत होते आणि शेवटीही एकत्रच निघून गेले. जेव्हा आम्ही या सिटीत परतलो तेव्हा राजकुटुंब पूर्णपणे बदललेलं होतं. नाही, खरं तर माझ्या वडिलांचं मन बदललेलं होतं. हे सांगून मायरा सिंग थांबली. करण तिचा हात अलगद कुरवाळत होता, जणू तिचं मन शांत करत होता. मायरा सिंगने खोल श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली. त्या घरात एक स्त्री आणि एक पाच वर्षांचा मुलगा राहत होते. हे बोलणं तिच्यासाठी फार कठीण होतं. ती अळखळत पुढे म्हणाली, त्या क्षणी माझ्या आणि माझ्या आईच्या आयुष्याचं अवसानच संपलं होतं. माझ्या आजी आजोबांच्या मृत्यूचा धक्का अजूनही आई सावरू शकत नव्हती आणि त्यातच तिच्या नवऱ्याचा हा विश्वासघात समोर आला. सगळ्यांना वाटत होतं की माझ्या आईने सगळं स्वीकारावं. काहीही असो, तो मुलगा राजकुटुंबाचाच रक्ताचा भाग होता. त्या काळात वैशाली कुलकर्णी ही मालिका प्रचंड गाजली होती आणि मी प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचले होते. तेव्हा कोणीतरी सुचवलं की मला राजग्रुपचा चेहरा बनवावं. असं केल्याने त्यांच्या टेक्स्टाईल आणि कपड्यांच्या व्यवसायाला फायदा होईल. मायरा सिंग आपल्या पंजात नखं खोचत म्हणाली. हे सुचवणारी होती रेश्मा.
नीलजींची प्रेयसी. तीच राज ग्रुपच्या क्लोथिंग कंपनीची जनरल मॅनेजर होती. म्हणजे त्यावेळी तुझ्या आईने राजकुटुंब सोडण्याची अट ठेवली होती की तुला तिच्याकडेच राहू द्यावं? करणने विचारलं. जरी ही माहिती आधीपासूनच सर्वांना माहिती होती. हो, पण तो शेवटचा निकाल होता. त्या निर्णयापर्यंतचा प्रवास खूप त्रासदायक होता. मायरा सिंग तिरस्काराने म्हणाली. आईने राजकुटुंबासाठी सर्व काही दिलं होतं, पण शेवटी ती एकटी पडली. कुणीही तिच्यासाठी उभं राहिलं नाही. त्यावेळी आईने मला विचारलं होतं, तुला राजकुटुंबात राहायचं आहे की माझ्याबरोबर यायचं? तिने मला स्पष्ट सांगितलं की ती मला घेऊन गेली तर मी एका श्रीमंत घराण्याची लेक राहणार नाही आणि आपलं आयुष्य कदाचित खूप कठीण होईल. पण जर मी राजकुटुंबात राहिले तर मी त्यांची मुलगी म्हणून ओळखली जाईन आणि सुखात राहीन. मी तिला विचारलं, किती कठीण होईल आपलं आयुष्य? आपण उपाशी मरू का? आणि मग ठामपणे म्हणाले, जोपर्यंत मी उपाशी मरत नाही तोपर्यंत मी तुझ्यासोबत राहीन. मला त्या श्रीमंतीत काही रस नव्हता. मालिकेच्या शूटिंग दरम्यान मला जगाचं खरं रूप कळलं आणि तेव्हा वाटलं, आई नसेल तर मी वैशाली आंटी किंवा ज्या डिरेक्टरकडे राहीन ते मला नक्कीच स्वीकारतील. मी कमवेल, टिकेल. मी माझ्या आईसारखीच हट्टी आहे. आम्ही दोघंही सत्यपणासाठी आपलं सर्व काही गमवायला तयार होतो, पण आत्मसन्मान सोडणार नाही. रेश्मा आई फारच चतुर होती. तिला माझ्या आईला समजून घेता आलं होतं, जे इतर कुणालाही जमलं नाही. तिने हळूहळू माझ्या कस्टडीच्या मुद्द्यावरून आईला तिचे हक्क सोडायला भाग पाडलं आणि आईने सुरुवातीला फक्त पैशांचीच मागणी करत असल्याचा बनाव केला, जेणेकरून नीलला वाटावं की तिला फक्त पैसेच हवे आहेत. रेश्माच्या भडकावण्याने नीलने आईचा तीव्र द्वेष करायला सुरुवात केली. त्याचं दशकभराचं नातं संपून गेलं. या सगळ्या संघर्षात आई आणि रेश्मा यांच्यात एक करार झाला. आईने जर घर सोडलं तर नील माझ्यावरचा हक्क सोडेल. दोघांनीही करार पाळला. आईने तिच्या आधीचे घेतलेले पॅटर्न्स घेऊन राज ग्रुपवरचा आपला प्रभाव संपवला. त्यांनी तिचे डिझाईन्स आणि एम्ब्रॉयडरी वापरणं बंद केलं. हे सगळंही रेश्माच्या मदतीने झालं, कारण आम्हाला हाकलून लावण्यासाठी ती काहीही करायला तयार होती. मी जेव्हा प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचले आणि बेस्ट ॲक्ट्रेसचा पुरस्कार मिळवला तेव्हा राजकुटुंबाला पश्चाताप झाला. त्यांनी मला परत बोलावण्यासाठी अनेक क्लुप्त्या लढवल्या, गोड बोलून, धमकावून, लाच देऊन. त्यामुळेच मी सिनेसृष्टीतून निवृत्तीची घोषणा केली. शौर्य लुथराच्या आई यांच्या मदतीने मी स्थिर झाले. तेव्हा माझ्या कॉलेजच्या प्रवेश परीक्षेला अर्धा वर्ष उरलेलं होतं. आई आणि सुरेखा मॅडमने मिळून एक लहान एम्ब्रॉयडरी स्टुडिओ सुरू केला. हा व्यवसाय फारसा लोकप्रिय नव्हता, पण सुरेखा मॅडमच्या व्यवस्थापनामुळे आपल्याला फारसा त्रास झाला नाही. पण आई खूप थकली होती. फक्त दीड वर्षात तिने इतकं सगळं सहन केलं होतं. ती थकली होती, पण मी अजून स्थिर झालेली नव्हते म्हणून ती थांबली. जेव्हा मी युनिव्हर्सिटीत प्रवेश घेतला तेव्हा ती शेवटची दमछाक करून थांबली. तिला फार आनंद झाला होता की मी वैद्यकीय शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला. जरी तिने जगातली घाण आणि स्वार्थ पाहिलेली होती, तरी तिला वाटत होतं की मी एक चांगले डॉक्टर बनेन आणि लोकांना वाचवेन.
ती कायम म्हणायची, एक अर्थपूर्ण आयुष्य जगावं, माझ्यासारखं नाही. ती शौर्य लुथरा आणि माझं लग्न लावून देऊ इच्छित होती, कारण तिला वाटायचं की सुरेखा मॅडम माझी काळजी घेतील. ती गेल्यानंतर मी अनाथ होईल म्हणून किमान कोणीतरी आधार हवा होता. माझ्या आईला प्रेमावर विश्वास उरलेला नव्हता. तिला एवढंच वाटायचं की शौर्य आणि त्याची आई माझी नीट काळजी घेत असतील तर ते पुरेसं आहे. पण मला वाटलं तिलाही माहिती होतं, तिच्याशिवाय मला कुणीच समजून घेऊ शकणार नाही. हे सगळं सांगत असताना मायराने डोळ्यातल्या अश्रूंना अलगद हाताने पुसलं. करण तिला आपल्या मिठीत घेत म्हणाला, मायरा, मला माहीत आहे की तुला विश्वास ठेवणं कठीण जातंय, की तू आयुष्यभर माझ्यावर अवलंबून राहू शकतेस. पण जर तुला कधी अडचणी आल्या तर मीच तो पहिला व्यक्ती असावा अशी माझी इच्छा आहे. मला तुझ्या शेजारी राहू दे, तुला स्वतःला सिद्ध करून दाखवू दे, चालेल का? करणचे हे शब्द ऐकून मायरा डोळ्यात पाणी घेऊन त्याच्याकडे पाहू लागली. करणने मायराचा हात पकडला आणि तो आपल्या गालावर ठेवत प्रेमाने म्हणाला, तुला वाटत असेल की पुन्हा दुखावू नये म्हणून तू स्वतःला जपतेस, ते ठीक आहे, पण मला एक संधी दे, चालेल? मायराने हळूहळू मान डोलावली. ठीक आहे, मी प्रयत्न करीन. चंद्रप्रकाशात करणच्या चेहऱ्यावर एक उबदार आणि दिलासा देणारं हसू उमटलं. हे पाहून मायराचं मनही हलकं झालं. करणने हात पुढे करत मायराच्या चेहऱ्यावरून हलकेच हात फिरवला. त्याच्या बोटाने तिच्या डोळ्यांवरच्या नाजूक भुवयांपर्यंत लाघवी स्पर्श केला. ही तीच मुलगी होती जिचं त्याला मनापासून लाड करावेसे वाटत होते, जिचं आयुष्य राजकन्येसारखं असावं असं वाटत होतं. पण आपल्या आईवडिलांच्या नात्यामुळे तिला त्याग करावा लागला. तिने अनेक संकटांचा सामना केला आणि तरीही ती वाऱ्यावर उभी असलेल्या गवतासारखी खंबीर राहिली. करणला हे नाकारता येईना की तो तिच्या प्रेमात पडला होता. त्या क्षणी करणने तिच्या ओठांवर हात ठेवला. ते ओठ मखमलीसारखे सौम्य आणि उबदार होते. भावना अनावर झाल्या आणि तो तिच्याजवळ वाकत गेला आणि तिला किस करू लागला. करणचे ओठ तिच्या ओठांवर येताच मायराने डोळे मिटले. तेवढ्यात कोणी आहे का? आवाज आला. करणने दबक्या आवाजात शिवी दिली. श्या, हरामखोर. समीर म्हणजेच अपशकुनी आला होता. पुन्हा एकदा आवाज आला, करण, करण, कुणी आहे का? करणने दातखिळीत म्हणाला, कधीतरी मी त्याचा गळा आवळणारच. मायराने हलकेच हसत त्याला दूर ढकललं. लवकर उत्तर दे त्याला, वर ये. करणने चिडून ओरडलं. मायरा खाली मान घालून हसली. करणला एवढं गोंधळलेलं आणि चिडलेलं पाहणं फारच दुर्मिळ होतं. समीर वर आला आणि करणच्या चेहऱ्याकडे पाहून गोंधळला. काय झालं? चेहरा असा का केलाय? मी काही पैसे मागायचं राहिले का? फालतूपणा नको, करणने चिडून उत्तर दिलं. समीरचे डोळे करण आणि मायरा यांच्यामध्ये फिरले आणि लगेचच त्याला समजलं.
अरे मी का मध्ये आलो का? मायराचा चेहरा लालबुंद झाला. फालतू बोलू नको. करणने पाय उगारून समीरला मारायला धाव घेतली. समीर पटकन बाजूला झाला आणि म्हणाला, वहिनी तुम्हीच थोडं त्याला आवरा. हा तर मला इतका त्रास देतो की सवयच झालीये. करणला वहिनी हा शब्द आवडला. त्याने मायराला आपल्या शेजारी ओढला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून थोडंसं छाती पुढे करत म्हणाला, जरा इकडे बघ. समीरने स्टुडिओकडे नजर टाकली आणि म्हणाला, खूप भारी आहे हे ठिकाण. मग मायराने दोघांना स्टुडिओमध्ये फेरफटका मारायला घेऊन गेली आणि तिने समीरला कामं समजावून सांगायला सुरुवात केली. समीर हे सगळं पाहून तोंड उघडं ठेवून ऐकत होता. त्याला समोर असलेली दोन्ही बाजूंनी भरलेली भरतकामाची कलाकृती पाहून थक्क व्हायला झालं. वहिनी तुम्ही तर मेडिकल शिकता ना? मायराने मान हलवली. आईने हा स्टुडिओ उभा केला होता. मला तिचा परिश्रम वाया जाऊ द्यायचा नाही. समीरने सहमतीने मान डोलावली. खरंच हा आपल्या संस्कृतीचा भाग आहे. स्टुडिओ बंद झाला तर फारच वाईट होईल. तेवढ्यात समीरला दुपारचं करणचं बोलणं आठवलं. तो करणकडे पाहत म्हणाला, करण भाऊ, तुम्हाला वाटतं की मी हे स्टुडिओचं व्यवस्थापन करावं? करणने मान डोलावली. मायरा अजूनही कॉलेजमध्ये आहे आणि तिला पदवी मिळवायला एक वर्ष लागेल. त्यातच प्राध्यापक जोनाथन तिच्यावर खूप विश्वास ठेवतात, त्यामुळे मला वाटतं त्यांनी तिच्यासाठी आधीच काही योजना आखलेल्या असतील. म्हणूनच तिच्याकडे या स्टुडिओकडे लक्ष देण्यास वेळ नाही. मायरा लवकरच म्हणाली, मुख्य गोष्ट म्हणजे मला व्यवसाय सांभाळायला येत नाही. शिवाय माझं भरतकाम आईसारखं अजिबात नाही आहे. या सगळ्या वर्षांमध्ये माझ्या आईचे जुने कर्मचारी सोबत होते, म्हणूनच मी हे स्टुडिओ चालू ठेवू शकले. पण हे असंच चालू राहिलं तर परिस्थिती आणखी बिघडेल याची भीती वाटते. आणि ज्यांनी मला साथ दिली त्यांना मी नीच वाटू देऊ शकत नाही. वा वहिनी, काळजी नका करू, मी आहे. अहो म्हणजे करण दादा आहे ना तुमच्यासाठी, बरोबर ना करण दादा? समीरने गोड चेहऱ्याने करणकडे पाहत विचारलं. करणने समीरला काही उत्तर दिलं नाही, पण त्याचं खंडनही केलं नाही. शेवटी तो फक्त म्हणाला, कर्मचारी, हिशोब सगळं तपासायला हवं. त्यानंतर व्यवसाय पुन्हा योग्य मार्गावर आणायला हवा. समीरने मान डोलावली. ते काही मोठं नाही. पण वहिनी, तुम्ही विचार केलाय का तुमचं काम कोणत्या दिशेने न्यायचंय? तुम्हाला ब्रँड करून ते मोठ्या प्रमाणात बाजारात आणायचं आहे का, की तुम्ही ते उच्च प्रतीचं ठेवून खास लोकांसाठीच तयार करायचं आहे? मायरा पटकन म्हणाली. आईने तिच्या सर्व कामांची ट्रेडमार्क नोंदणी केली होती, पण मला हे उत्पादन मोठ्या प्रमाणात तयार करायचं नाहीये. भरतकाम म्हणजे खूप काळजीपूर्वक केलेलं काम असतं. एक चांगलं भरतकाम पूर्ण व्हायला काही महिने नाही तर कधीकधी एक दोन वर्षही लागतात. त्या कामात कलाकारांचं मन आणि मेहनत दिसते. त्यामुळे जे कोणी हे खरेदी करतील त्यांनी ते जपून ठेवावं एवढंच मला वाटतं. समीरने बोटं चटकावली. समजलं. हे सगळं भरतकाम म्हणजे कला आहे आणि त्याच त्याचप्रमाणेच मूल्य असावं. मायराने मन डोलावली. पण तरीसुद्धा आपल्याला पैसे कमवावे लागतील.
कारण हे काम फक्त तुमच्या भावनांशी नाही तर अनेक लोकांच्या रोजीरोटीशी आणि देशाच्या अर्थव्यवस्थेशी जोडलेलं आहे. समीरने मुद्दा मांडला. मायराने पुन्हा एकदा मान डोलावली. जर आपल्याला उत्पन्नच मिळालं नाही तर आपण कर्मचारी ठेवू शकणार नाही. उलट जर व्यवसाय नफा देत असेल तर कर्मचारीही कामात टिकून राहतील आणि जेव्हा व्यवसाय यशस्वी होतो तेव्हा सगळ्यांनाच अभिमान वाटतो आणि समाधानही. हे ऐकून मायरा हसली आणि मान डोलावली. करणने तिचे केस हलकेच हलवले आणि समीरकडे बोट दाखवत विचारलं, काय म्हणतोस मग? मी शोधलेला माणूस विश्वासू आहे की नाही? त्याचं उत्तर मायराच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आनंदात दिसत होतं. थोड्या वेळाने मायराने समीरला विचारलं, मग मला काय करावं लागेल? समीरने त्याचा चष्मा नीट करत थोडं गंभीर होऊन उत्तर दिलं, करण दादासोबत चांगले संबंध ठेवायचेत. त्याने माझ्यावर ओरडणं बंद करावं आणि सुगंधा आजीसोबत जास्त वेळ घालवावा. ती खुश असेल तर मीही खुश. हे ऐकताच मायराच्या गालावर लाज आली. करण हसला आणि म्हणाला, तू स्वतःसाठी काही मागणार नाहीस का? समीर थोडा लाजत म्हणाला, वहिनी, तुम्ही एखादी चांगली मैत्रिणीची ओळख करून द्या ना. माझं अजूनही कोणाशी काहीच नाहीये. मायरा गोंधळली. तिला वाटलं नव्हतं की समीर असं काही मागेल. समीर पटकन म्हणाला, जास्त विचार करू नका. तुमच्यासोबत असलेली ती लहानशी द्राक्षसुद्धा चालेल. लहानशी द्राक्ष? मायराने गोंधळून करणकडे पाहिलं. करण हसत म्हणाला, तो म्हणाला मिस मॉलीचे डोळे द्राक्षासारखे आहेत. हे ऐकताच मायरा हसू लागली. मॉली? खरंच? तू म्हणतोयस ते बरोबर आहे. तिचे डोळे खरंच द्राक्षासारखे आहेत. ठीक आहे, मी तुमची ओळख करून देईन, पण ती तुझी गर्लफ्रेंड होईल की नाही हे माझ्या हातात नाही. मायराच्या उत्तराने समीर खुश झाला. ठीक आहे, समजलो. वहिनी, तुम्ही एखाद्या दिवशी तिला डिनरला बोलवा ना. फक्त एक साधी ओळख करून द्या. ती काही जबरदस्तीची भेट वाटू नये, नाहीतर ऑकवर्ड होईल. मायराने मान डोलावली. ठीक आहे, लवकरच ओळख करून देईल आणि ते अशा पद्धतीने करीन की मॉलीला काही ताण वाटणार नाही. ते अगदी उशिराच घरी परतले होते, पण सुगंधा आजी अजूनही त्यांची वाट पाहत होत्या. हे पाहून मायरा सिंगला थोडंसं अपराधी वाटलं. करण म्हणाला, आजी इतका उशीर झाला आहे, तुम्ही अजून झोपल्या नाहीत? आम्हाला थोडं काम होतं आणि कामात वेळेचं भान राहत नाही. पुढच्या वेळी आमची वाट पाहू नका, चालेल? सुगंधा आजी मायराचा हात धरत करणला म्हणाल्या, ठीक आहे, म्हाताऱ्यांना फारशी झोप लागत नाही. मला फक्त तुमचं दोघांचं तोंड पाहून समाधान वाटतं. मग त्यांनी मायराला विचारलं, मायरा तू जेवलीस का? करण हा लोखंडाचा बनलेला आहे, त्याला दोन तीन रात्री झोप नाही लागली तरी काही होत नाही. पण तू मुलगी आहेस, तुला स्वतःची काळजी घ्यायला हवी. जास्त थकू नकोस, समजलं? सुगंधा आजींच्या काळजीमुळे मायराच्या मनात ऊब निर्माण झाली. करण त्या दोघींकडे हसत पाहत होता. तो त्यांचं हे आपुलकीचं नातं पाहून खूप आनंदी झाला. त्या क्षणी मायराने ओठ चावले, जणू काही तिने एक ठाम निर्णय घेतला होता. त्यानंतर तिने सुगंधा आजीकडे पाहत म्हटलं, आजी मला तुमच्याशी एक गोष्ट बोलायची आहे.
सुगंधा आजी थोड्याशा गोंधळल्या, पण आनंदाने म्हणाल्या, काय आहे ते सांग, मी तुझ्यासाठी काहीही करेन. माझी एकच सून आहे आणि तीही इतकी गोड. तुला जर चंद्रतारे हवे असतील ना तरी मी मिळवायचा प्रयत्न करेन. सुगंधा आजींच्या या बोलण्यावर मायरा सिंगला हसूही आलं आणि डोळेही पाणावले. आजी, मी तुमच्यासमोर एक गोष्ट उघड करणार आहे. ती माझ्याबद्दल आहे. मी याआधी काही बोलले नाही कारण मला वाटलं त्याचं काही विशेष कारण नाही. मायराने सांगितलं की तीच अविका आहे आणि तिने थोडक्यात तिचा भूतकाळ आजीला सांगितला. सुगंधा आजी आणि लता त्या ऐकताना हुश्य करत राहिल्या. तर यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये, जो आताच अपलोड होणार आहे. पण तोपर्यंत तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.